कोपरगाव तालुक्यामध्ये गोहेगाव शिवारात एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यामधील गोहेगाव येथे काल बुधवार दिनांक 27 मार्च 2024 रोजी एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून बलात्कार केल्याची तक्रार पीडितेच्या आईनं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला दिली आहे. त्यात तिनं सांगितलं आहे की आम्ही दोघे पती पत्नी सकाळी 10 वाजता मोलमजुरीच्या कामासाठी जात असताना आमच्या मुलीला आमची भाऊजाई आणि आजोबा यांच्या घरी सोडून मजुरीच्या कामाला गेलो असता दुपारी 12:30 ते 1च्या सुमारास माझी मुलगी हिला आमच्या घराजवळ राहणारा इसम विजय निवृत्ती बर्डे याने मुलीला 10 रुपये घे असं म्हणत मुलीला त्याच्या घरामध्ये बोलावून घेतलं आणि त्याने त्याच्या घराचा दरवाजा आतून लावून तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. अत्याचार करत असताना पीडित मुलीच्या मामीनं या पीडितेला आवाज दिला असता नराधमाने त्या मुलीला ओरडू नको असा दमही दिला. सदरची घटना मुलीनं आपल्या आईला सांगितली असता पीडित मुलीच्या आईनं कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला धाव घेतली आणि घडलेला घटनाक्रम सांगितला. या घटनेमधील आरोपीविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला 109/2024 भादवी कलम 376 AB 506 सह लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4(6 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर पीडित मुलीला वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल केला असून सदर आरोपीला रात्री उशिरा अटक करण्यात आली आहे. तर या घटनेची चौकशी शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या सूचनेनुसार कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज महाजन हे अधिक तपास करत आहेत. तर या संपूर्ण कारवाईविषयी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक सांगितले.
कोपरगाव तालुका पोलीस ठाणे अंतर्गत गोहेगाव या गावातील आरोपी याने काल दिनांक 27/3/2024 रोजी दुपारी 12:30 वाजताचे दरम्यान यातील पीडित अल्पवयीन ही बाहेर अंगणामध्ये खेळत असताना तिला 10 रुपये देण्याचे आमिष दाखवून तिला घरामध्ये बोलावून तिच्यावरती अत्याचार केलेला आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी यास अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.